नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपल्याला स्क्रीनवरती दिसतंय, maharashtra शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद maharashtra या संस्थेकडून तसेच khanacademy यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम सध्या आपल्या राज्यभरात राबवला जातोय. ह्या योजनेद्वारे खास करून गणित आणि विज्ञानासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. khanacademy बऱ्याच जणांनी नाव ऐकलं असेल, तर त्या khanacademyवरती लॉग इन करून आपल्याला गणित आणि विज्ञानाचा सराव करण्यास किंवा जे काही आपले अडचणी आहेत किंवा कुठल्या घटकामध्ये एखाद्या आपण कच्चे असू तर तिथं आपल्याला ऑनलाईन सराव करून आपण त्यामध्ये मास्टरी मिळवू शकतो. तर आता आपण बघूया ह्या व्हिडिओमध्ये तिथं कसं लॉग इन करायचं आणि पुढं त्याच्या काय प्रोसेस आहेत लॉग इन केल्यानंतर आणि कसं त्याच्यामध्ये तुम्हाला लर्निंग करता येईल. तर सर्वात प्रथम तुम्हाला वेबसाईटवरती लॉग इन करण्यासाठी लॉग इन I D आणि you password लागेल. तो व्यवस्थित त्यामध्ये इनपुट करून तुम्ही लॉग इन केलं जाईल तुमचं. आणि लॉग इन केल्यानंतर मग तुम्हाला तिथं जे काही कोर्सेस अवेलेबल असतील तुमच्या क्लासनुसार ते तुम्हाला तुमच्या लॉग इनला डिस्प्ले होतील. त्यानुसार तुम्ही पॉईंट बाय पॉईंट किंवा चॅप्टर वाईज जे आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता किंवा ते संबंधित विषयाचे किंवा टॉपिकचे जे काही व्हिडिओ असतील तिथे अवेलेबल ते तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. चला तर मग आता आपण बघूया लॉग इन कसं करता येईल. तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझर असेल तो ओपन करा. ओपन केल्यानंतर टाईप करा khanacademy dot O R G, search करा. सर्च केल्यानंतर पहिलं येईल त्याच्यावरती क्लिक करा. केल्यानंतर वरती तुम्हाला राईट साईडला ऑप्शन असेल लॉग इन, लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं कुठल्या कुठल्या माध्यमातून लॉग इन करायचं करता येईल ते तुम्हाला दिलेलं आहे. तुमच्याकडे ईमेल ऑलरेडी रजिस्टर असाल तर तुमचा ईमेल I D किंवा युजर नेम आणि पासवर्ड जे काय असेल ते इथं पुटअप करून तुम्ही लॉग इन करू शकता. फॉर एक्झाम्पल आपण आता एक लॉग इन करून बघूया. युजर नेम ऑलरेडी सेव्ह आहे. समजा विद्यार्थ्याचं नाव आहे रोहन चव्हाण, त्याचा युजर नेम आहे रोहन चव्हाण सिक्स, पासवर्ड आहे. साइन इन केलं पुटअप करून लॉग इन होतंय. त्याच्यानंतर तुमची लॉग इन झाल्यानंतर स्क्रीन ओपन होईल पुढं.
तर लॉग इन झालेलं आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. नाव आहे विद्यार्थ्याचं रोहन चव्हाण, तुमचं नाव इथं डिस्प्ले होईल. त्याच्यानंतर खाली तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्डमध्ये तुम्ही ह्या लाईट लेफ्ट साईडला बघू शकता, दहावीचा वर्ग पंचवीस सव्वीस सध्या चालू वर्ष. त्यामध्ये मास्टरी गोल्स असतील, पहिलं रिव्हिजन टर्म प्रथम सत्रात असेल. त्याच्या खाली नंतर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला दिसेल दहावीचे क्लासचे गणिताचे सब्जेक्ट, पहिला दुसरा जे काही तुमचे चॅप्टर आहे तिथं डिस्प्ले होतील. रिव्हिजन असेल किंवा त्यासंबंधी जे काही टास्क असेल तुम्हाला ह्या साईडला राईट साईडला इकडे डिस्प्ले होईल. तुम्ही एक एक चॅप्टर इथून स्टार्ट करू शकता. समजा आता मॅथ्सचा आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन, तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही स्टार्ट करू शकता. त्याच्यानंतर खालच्या साईडला आहे दुसरे पुढचे चॅप्टर दिलेले आहेत. त्याच्यानंतर मॅथ्स झाल्यानंतर खाली सायन्स दिलेलं आहे, ग्रॅव्हिटेशन आहे, पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट, सायन्सचे जे काही चॅप्टर आहेत ते सगळे इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर एखादी तुम्हाला समजा शिक्षकांनी असाइनमेंट दिली वगैरे काय असेल तर तिथं तुम्हाला इथं डिस्प्ले होईल असाइनमेंट कोणती तुम्हाला द्यावी लागेल किंवा टेस्ट जे काही असेल ते. फॉर एक्झाम्पल आपण एक ट्राय करून बघूया. गणिताचा चॅप्टर आहे पहिला अरिथमॅटिक प्रोग्रेशन, त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ओपन होईल. हां, युनिट थ्री ओपन झालेला आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन. परत इथं लेफ्ट साईडला आल्यानंतर पण तुम्हाला इथे चॅप्टर दिसतील, unit one, unit three, unit four जे काही असतील ते नंबर आता तुमच्या सिक्वेन्सनुसार पुस्तकातले खालीवरती होऊ शकतील, पण तुमचे सगळे चॅप्टरचे इथे नावं तुम्हाला डिस्प्ले होतील, पार्ट वन आणि पार्ट टू जे काही आहेत ते. त्यानंतर राईट साईडला बघूया इथं युनिट थ्री अरिथमॅटिक प्रोग्रेशन. आता तुम्हाला जे दिसतं इथं समोर चिन्ह दिलेत, वेगवेगळ्या चिन्हांचा काय अर्थ आहे तिथे दिलेला आहे. क्राऊनचा आहे, मास्टर्ड आहे, स्टार असेल तर ते युनिट टेस्ट आहे. आणि हे काय ब्लँक बॉक्सेस आहेत तिथे तुम्हाला एखादं टास्क किंवा काही क्वेश्चन असेल तर ते तुम्हाला तिथं सॉल्व्ह करायचे. इथे काही टास्क वगैरे असतील किंवा चॅलेंजेस असतील तर इथे तुम्हाला स्टार्ट करता येतील. टर्म्स इन सिक्वेन्स, आता ह्या चॅप्टरमध्ये तुम्हाला सेपरेट पॉईंट वाईज तुम्हाला इन डिटेल तिथं स्टडी करण्यासाठी लिंक दिलेला आहेत. अरिथमॅटिक प्रोग्रेशन चॅप्टरमधल्या पहिली चॅप्टर चॅप्टरमधले त्यांनी टर्म दिलेत. टर्म्स इन सिक्वेन्स म्हणजे सिरीजमधील जी काही पदं आहेत त्याच्याविषयी तुम्हाला इथं सेपरेट त्याचा इकडे व्हिडिओ दिला आहे, त्याची लिंक दिलेली आहे. खाली पुढं तसं गेला तर तुम्ही पुढच्या धड्यातले जे काही सब पॉईंट्स असतील त्याचे सुद्धा तुम्हाला इथं रिस्पेक्टेड व्हिडिओ दिलेले आहेत. आणि तो तुमचं ज्यावेळेस तुमचा हा स्टडी करून होईल, तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघताय त्यावेळेस तुमचा प्रोग्रेस इथं नोट डाऊन होणार आहे की तुम्ही किती पर्सेंट तुमचा कोर्स कंप्लीट केलेला आहे किंवा कुठपर्यंत अर्धवट केला आहे, किती राहिला आहे, ते सगळे डिस्प्ले होणार आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचा चॅप्टर स्टडी करून होईल त्यावेळेस तुम्हाला त्याच्यावरती क्विज विचारली जाईल. क्विज असतील किंवा काही प्रश्न असतील, टेस्ट असेल एखादी, ती तिथं तुम्हाला सोडवता येईल, जेणेकरून तुम्ही जो अभ्यास केला किंवा बघितलाय.
त्याची तुम्हाला खात्री व्हावं की आपलं म्हणजे काही कन्सेप्ट कुठली क्लिअर राहिली नाही किंवा काय आहे त्या बाबतीत तुम्हाला <clears throat> खात्री करता येईल. जर समजा एखादी कन्सेप्ट राहिली असेल क्लिअर व्हायची किंवा समजली नसेल तर परत तुम्ही तो व्हिडिओ रिपीट लावून इथं बघू शकता. तर असे सगळे त्याचे सब टॉपिक तुम्हाला इथे दिलेले आहेत. लास्ट पॉईंट आपला प्रत्येक धड्यामध्ये असतो ॲप्लिकेशन, ॲप्लिकेशन ऑफ एपी, म्हणजे थोडक्यात त्याचे वर्ड प्रॉब्लेम ते ह्या पॉईंटमध्ये दिलेले आहेत. प्रत्येक सब टॉपिक नंतर तुम्हाला इथे दिसेल बघा क्विज दिलेली आहे. क्विज म्हणजे आपली प्रश्नमंजुषा. थोडक्यात एक टॉपिक झाला तर त्याच्यावरती तुम्हाला इथं प्रश्न विचारलेले आहेत. आणि प्रत्येक क्विज सोडवल्यानंतर तुम्हाला इथे दिसतंय बघा level up on the above skills and collect up to three twenty mastery points. म्हणजे प्रत्येक क्विज तुम्ही कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला हे काही पॉईंट आहेत मास्टरी पॉईंट तुम्हाला ते तिथं तुमच्या डॅशबोर्डवरती म्हणजे लॉग इनला डिस्प्ले होणार, जेणेकरून तुम्हाला कळेल की ते कोर्स तुम्ही किती कंप्लीट केला आहे किंवा कसा. आणि पूर्ण at the end of the chapter तुम्हाला इथं बघायला मिळेल. युनिट टेस्ट झाल्यानंतर लास्टला जे आहे एक युनिट टेस्ट, म्हणजे तुमची ही युनिट टेस्ट साधारणपणे त्या पूर्ण चॅप्टरवरती युनिट टेस्ट असणार आहे. ती पण तुम्ही चॅप्टर सॉल्व्ह केल्यानंतर किंवा लेक्चर कंप्लीट केल्यानंतर ती युनिट टेस्ट तुम्हाला सोडवता येते आणि तुमचं स्वतःचं इव्हॅल्युएशन तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल की ते आपल्या त्या धड्याचा किंवा चॅप्टरचा अभ्यास झालेला आहे. तर हे झालं गणिताच्या बाबतीत. आता सुरुवातीला तर ह्यामध्ये गणित आणि विज्ञान ह्या दोन विषयांसाठी <clears throat> जास्त फोकस केलेला आहे. गणिताचं ज्या पद्धतीने आहे तसं तुम्हाला विज्ञानाचा सुद्धा सिलेबस ह्याच्यावरती अवेलेबल आहे. तुम्ही इथं बघू शकताय. आता इथं मॅथ्सचा डिस्प्ले होतोय. लेफ्ट साईडला कॉर्नरला इथे एक्सप्लोर बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बरेचसे ऑप्शन येतील, maths N C R T, maths bridge N C R T. आता पूर्ण ऑल इंडिया आहे अकॅडमी असल्यामुळे त्यांनी सगळे ऑल इंडियाचे सिलेबस त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड आहेत. पण आपण आता सध्या maharashtra state boardचे विद्यार्थी आहोत, त्यामुळं आपण सिलेक्ट करताना मॅथ्स maharashtra किंवा सायन्स maharashtra यापैकी सिलेक्ट करायचं, किंवा बाकीचे जे कोणी विद्यार्थी असतील तर बाकीचे अदर सब्जेक्ट दिसत आहेत इंग्लिश ग्रामर, ते इंग्लिश ग्रामर सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता बघूया सायन्स maharashtra. आता आपण बघितलं मॅथ्स maharashtra, आता बघायचं सायन्स maharashtra. सायन्स maharashtraवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला साईडला डिस्प्ले ओपन होईल. प्रत्येक वर्ग सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी दिलेला आहे. म्हणजे गणित आणि विज्ञान जे आहे जवळपास सहावी पासून ते दहावी पर्यंत विद्यार्थ्यांचे इथे तुम्हाला डिस्प्ले होतोय. आता आपण बघूया दहावी, सायन्स दहावी. दहावी सायन्स वरती क्लिक केल्यानंतर सेम डिस्प्ले ओपन होईल, जसं की आपण मॅथ्स बघताना बघितलं होता. सायन्स क्लास टेन लेफ्ट साईडला बघताय तर तुम्हाला इथे धड्यांची नावं दिसतील, gravitation, periodic classification of elements, जे काही तुमचे धडे असतील, भाग एक आणि भाग दोन, सगळे चॅप्टर तुम्हाला ओळीने इथं लिस्टेड फॉर्ममध्ये दिसतील. राईट साईडला सेम आहे तसंच मॅथ्स आपण बघितलं तसंच त्या पद्धतीनं प्रत्येक धडा आहे, धड्यामध्ये तुम्हाला युनिट टेस्ट किंवा क्विज जे काही असतील ते असतील त्यामध्ये चॅप्टर झाल्यानंतर युनिट टेस्ट असेल. आणि तुमचा आता बघा इथे फर्स्ट चॅप्टर आहे युनिट फर्स्ट ग्रॅव्हिटेशन, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इन डिटेलमध्ये ग्रॅव्हिटेशन चॅप्टर ओपन होईल. आपण स्टार्ट करून बघूया ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशनवरती क्लिक केला पहिला चॅप्टर, आता ओपन होतोय ग्रॅव्हिटेशन. आपला हा जो धडा आहे तो ओपन होतोय.
आता तो धडा ओपन झाल्यानंतर त्याच्या संबंधित जे काही व्हिडिओ लेक्चर्स असतील ते इथे तुम्हाला डिस्प्ले होत आहेत. समजा इंट्रोडक्शन टू ग्रॅव्हिटी हा आहे, तर त्याच्या संबंधित व्हिडिओ तुम्हाला राईट साईडला इथे दिसतोय, तर आपण प्ले करून बघूया.
Everything we know from human experience throughout history and the development of civilization tells us that everything seems to fall to the earth. If water droplets are big enough, they won't just float away. Smaller ones in this video, and any of attraction between you and the computer.
तुम्ही या ठिकाणी पूर्ण video in detail बघू शकता. एखादी तुमची concept clear नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही
It's just that it's more than overcompensated for the friction between the computer.
व्यवस्थित पद्धतीने व्हिडिओ बघून तुमची कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर करू शकता. जर एखादी कन्सेप्ट समजली नसेल तर परत व्हिडिओ तुम्ही बॅक घेऊन कन्सेप्ट व्यवस्थित पद्धतीनं समजून घेऊ शकता. त्या अवेलेबल टॉपिकनुसार तुम्हाला व्हिडिओ जे काय असतील तिकडं राईट साईडला दिसतील. दुसऱ्या सब टॉपिकवर आपण क्लिक केलं तर त्याच्याशी संबंधित जो व्हिडिओ आहे तुम्हाला इकडं राईट साईडला डिस्प्ले होईल. Universal law of gravity example जे काय आहे तुम्ही एक्सप्लेनेशन हा व्हिडिओ स्टार्ट करून इथं पाहू शकता. हा झालं इन डिटेलमध्ये चॅप्टर. त्याच्यानंतर बॅक जाऊया आता आपण. आता आपल्या डॅशबोर्डला आलोय. आपण सायन्सचा सिलेबस ओपन केला होता. सेम मगाशासारखीच इथं <clears throat> चिन्हांचं काय काय अर्थ दिलेलं आहे. स्टार युनिट टेस्ट आहे, तुम्ही अटेम्प्टेड केला असेल तर असं साईन डिस्प्ले होईल त्या बॉक्सवरती. आणि हे प्रत्येक चॅप्टरवरती तुम्हाला इथं क्विज किंवा जे काय आहेत त्यांचे टास्क जे काय असतील धड्यावरती जे काय डिपेंड आहेत, म्हणजे जेणेकरून तुमचा धडा अभ्यासल्यानंतर किंवा टॉपिक तुम्ही समजून घेतल्यानंतर तुम्हाला किती त्याचं <clears throat> gain झालं किंवा किती कन्सेप्ट तुम्हाला समजले त्याच्यावरून आपण ह्या युनिट टेस्टवरून किंवा क्विजवरून आपण ठरवू शकतो की ते आपल्याला आणखीन अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. पहिला धडा दिलेला आहे आणि जेव्हा तुम्ही धडा लेक्चर बघून कंप्लीट कराल तिथं राईट साईडला आहे कोपऱ्यामध्ये युनिट मास्टरी पर्सेंटेज, तुम्ही किती पॉईंट मिळवता. मागच्या मॅथ्सच्या आपण ह्याच्यामध्ये बघितलं होतं की एखादी क्विज सोडली तर तुम्हाला पॉईंट्स तिथं त्या ठिकाणी मिळत आहेत. ते मिळालेल्या पॉईंट्सवरून इथं तुमच्या कोर्सची पर्सेंटेज डिस्प्ले होणार आहे. समजा पहिल्या धड्यामध्ये तुम्ही काही जे काही पॉईंट्स मिळाले असतील तर त्या पॉईंटनुसार टक्केवारी इथं कोपऱ्यामध्ये डिस्प्ले होणार आहे. सगळ्या चॅप्टर्स त्यांनी दिलेलं आहे. त्या प्रत्येक चॅप्टर जो काही तुम्हाला चॅप्टर बघायचा आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो आतमध्ये पाहू शकता. विज्ञानाचे जवळजवळ बघा इथे एकोणीस चॅप्टर दिलेले आहेत आणि त्याच्या खाली लास्टला बघितलं तर आपण ते बघा काय म्हणले, course challenge, test your knowledge of the skills in this course, start course challenge. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस वाटेल की आपला म्हणजे <clears throat> बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे किंवा छान सराव झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही हे चॅलेंज घेऊ शकता. स्टार्ट कोर्स चॅलेंजवरती क्लिक करून हे चॅलेंज तुम्ही सोडवू शकता. लेफ्ट साईडला सगळ्या चॅप्टरच्या नाव आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे. इन डिटेल तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला हा <clears throat> खूप उपयोगी होऊ शकतो प्लॅटफॉर्म. आणि स-, सुरुवातीला यांनी ह्यामध्ये फक्त, सुरुवातीला विज्ञान आणि गणित ह्या दोन विषयांवरतीच फोकस केलेला आहे. त्यामुळे गणित आणि विज्ञानासाठी अतिशय चांगला उत्कृष्ट असा प्लॅटफॉर्म आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या एस सी आर टी या संस्थेने तसेच खान अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्लॅटफॉर्म आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला दिला जाईल. त्याच्यानंतर जे विद्यार्थी मराठी मीडियमचे आहेत, सगळ्यात महत्त्वाची सूचना, तर हे आपण बघतोय ते सध्या इंग्लिश मीडियम म्हणजे सेमीला जे विद्यार्थी आहेत ते पाहू शकतात, पण जे विद्यार्थी मराठी मीडियमला आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. त्यांनी काय करायचं बघा, न्यू टॅब आपण ओपन करूया. न्यू टॅब ओपन केला. आता त्यांनी टाईप करताना सेमीवाल्यांनी ज्यावेळेस लॉग इन केलं किंवा टाईप करताना आपण काय केलं होतं, Khan academy dot O R G. आता मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांनी टाईप करताना फक्त काय करायचं आहे, सुरुवातीला एम आर टाईप करायचं आहे आणि पुढं आहे तसंच Khan academy dot O R G. फक्त काय करायचं, फरक लक्षात घ्या. सेमीवाले लॉग इन करताना काय टाकलं होतं आपण, Khan academy dot O R G. इंग्लिशमध्ये आपला प्लॅटफॉर्म ओपन झालेला होता. आता ज्यावेळेस विद्यार्थी मराठी मीडियमचे असतील किंवा जे विद्यार्थी मराठी मीडियममधून परीक्षा देणार आहेत त्यांनी सुरुवातीला फक्त काय टाकायचं आहे, M R, M R for Marathi, M R Khan academy dot O R G, M R Khan academy dot O R G टाकायचं आहे, सर्च करायचं. काय बघा, M R Khan academy dot O R G, Khan academy dot O R G टाकल्यानंतर पहिलंच <clears throat> link येईल तुम्हाला, Khan academy free online courses पाठ आणि सराव. तरी पण मी दोन्ही इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्हीच्या लॉग इनच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट लॉग इन पेजला जाऊ शकता. तर बघूयात आपण मराठी मीडियमचं लॉग इन कसं करता येईल. पहिली लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करा. लिंक क्लिक केल्यानंतर सेम डिस्प्ले ओपन होईल. आता फक्त आता ओपन होणार आहे मराठीमध्ये.
पेज ओपन झालेलं आहे आपलं. आता ऑलरेडी मी ते विद्यार्थ्याच्या नावाने लॉग इन केल्यामुळं ते ऑलरेडी इथं लॉग इन झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मराठीमधून जे काही आपण बघितलं ते सगळं आता मराठीमधून डिस्प्ले होते. दहावी मास्टरी ध्येय जे काय आहेत, वर्गासाठीचे अभ्यासक्रम, गणिताचा अभ्यासक्रम आहे, त्याच्या खाली विज्ञानाचा अभ्यासक्रम आहे, तुम्हाला दिसतील इथं. आता सगळे चॅप्टरचे मराठीमधून तुम्हाला डिस्प्ले होतात. वर्ग समीकरणे, अंकगणित, श्रेणी, संभाव्यता आणि खाली विज्ञानाचे बघू शकता तुम्ही गुरुत्वाकर्षण, मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. आता जे काही तुमचा सिलेबस आहे सगळा तो तुम्हाला इथं मराठीमध्ये पाहता येईल. एका चॅप्टरचं बघूया आपण. वर्ग समीकरणावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला सगळ्या धड्यांची नावं इथं डिस्प्ले होतील मराठीमध्ये. राईट साईडला पॅटर्न सगळा सेम आहे डिस्प्लेचा, फक्त आता इंग्लिशच्या ऐवजी मराठीमधून. बघा त्यांनी इतकी सोय छान पद्धतीने केलेली आहे की मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा त्यांनी विचार केलेला आहे, जेणेकरून महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी मराठी माध्यमातून शिकत असतात. मराठी माध्यमाच्या शाळा वगैरे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त आहेत, खास करून ग्रामीण भागामध्ये. तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी विचार केला आहे. खरंच म्हणजे अभिमानास्पद बाब आहे महाराष्ट्र शासनाची, एस सी आर टी आणि खान अकॅडमी यांची सुद्धा. त्यांनी मराठी मीडियमच्या मुलांसाठी हा एवढा मोठा प्लॅटफॉर्म फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल आपण सर्वांकडून त्यांचे त्यांना आभार मानूया. आता बघूया पुढे मराठीमध्ये काय सांगितलं आपल्याला. इथं बघू शकता सेम तोच आहे डिस्प्ले. क्विज, सुरुवातीला क्विज दिलेले आहे त्यांनी. परत म्हणजे जे काही सुरुवातीलाच क्विज दिले ह्याचा अर्थ तुमचे बेसिक काहीतरी त्यांना नॉलेज चेक करायचं आहे. त्या बाबतीत तुम्हाला बेसिक कन्सेप्ट किंवा काही नॉलेज तुमचं अप टू डेट आहे किंवा कितपत आहे. त्याच्यानंतर पुढं पहिला <clears throat> धड्यामधला सब टॉपिक दिलेला आहे, पूर्ण वर्ग पद्धतीने समीकरणे सोडवणे. जे काही सिक्वेन्स त्यांचा दिलेला आहे तो त्यांनी इथं दिलेला आहे. समीकरण सोडवण्याच्या पद्धती आहेत, वर्ग समीकरण सोडवण्याचे सूत्र, पूर्ण वर्ग पद्धती, अवयव पद्धती जे काय असतील ते तुम्हाला इथे दिलेले आहे. मुळांचे स्वरूप, वर्ग समीकरणाचे मुळे आणि सहगुणक यातील संबंध, हे सगळे सब टॉपिक ह्यामध्ये दिलेत. त्याच्यानंतर क्विज आहे, म्हणजे तुमचा सब टॉपिक झाला की त्याच्यानंतर क्विज आहे. लास्टला आहे ऍप्लिकेशन, वर्ग समीकरणाचे उपयोग, त्याच्यावरती पण तुम्हाला क्विज दिलेले आहे. आणि पूर्ण चॅप्टर झाल्यानंतर तुमचं इथे लास्टला असणार आहे युनिट टेस्ट, आणि पूर्ण धड्यावरती तुम्हाला इथं एक टेस्ट तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. एक आपण ओपन करून बघूया मराठी मीडियमचं मुळांचे स्वरूप, वर्ग समीकरण सोडवण्याचे सूत्र, पूर्ण वर्ग समीकरण सोडवणे पूर्ण वर्ग पद्धतीने. आपण हा ओपन करून बघूया सब पॉईंट.
बघा, आता सब पॉईंटमध्ये ओपन झालेला आहे. इकडे लेफ्ट साईडला सब पॉईंट जे काय आहेत ते आहेत आणि त्या पॉईंटशी संबंधित असणारा व्हिडिओ तुम्हाला इकडं राईट साईडला डिस्प्ले होतो. तर बघू शकता आपण स्क्रीनवरती की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद maharashtra म्हणजेच एस सी आर टी आणि khanacademy यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम चालू आहे. आपण क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ चालू होईल. तुम्ही इन डिटेल व्यवस्थित बघू शकता.
इथं आपल्याजवळ एक वर्ग समीकरण आहे, एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा आठ बरोबर शून्य. आणि हे वर्ग समीकरण सोडवून आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. वर्ग समीकरण सोडविण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यापैकी आपण हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीनेही सोडवू शकतो. परंतु आज आपण वर्ग समीकरण सोडविण्याची एक नवीन पद्धती पाहणार आहोत आणि त्या पद्धतीनं हे वर्ग समीकरण सोडविणार आहोत आणि ती पद्धती आहे पूर्ण वर्ग पद्धती. तर इथे जी डाव्या बाजूला एक राशी आहे एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा, या बाजूला किंवा या राशी एक वर्ग राशी मिळालेली आहे एक्स वजा.
बघा, पूर्ण इन डिटेलमध्ये तुम्ही <clears throat> गणित कसं सोडवायचं आहे, कशी पद्धत वापरायची आहे, कोणतं सूत्र बघायचं आहे ते step by step in detail ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता. जर समजा तुम्हाला वर्गात एखादं गणित समजलं नसेल किंवा आपलं कुठेतरी लक्ष नसतं किंवा आपण गैरहजर असतो, अशा वेळेस जर तुम्हाला एखादा पॉईंट किंवा काही धड्यातला कुठला भाग समजला नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी याचा वापर पुरेपूर करू शकता. आणि महत्त्वाची सगळ्यात गोष्ट की तुम्हाला हे फ्री ऑफ कॉस्ट एकदम मोफत दिलेलं आहे, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार कधी तुम्हाला योग्य वाटेल त्यावेळेस तुम्ही याचा फायदा करून घ्या. सब टॉपिक खाली पूर्ण दिलेले आहेत धड्याचे, असे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. प्रत्येक तुम्ही चॅप्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडं राईट साईडला त्याचं सब टॉपिक ओपन होतील. अंकगणिती श्रेणी ओपन केलं तर आपण या साईडला तुम्हाला धड्यातले सब टॉपिक इकडं दिसतील. अंकगणिती श्रेणी आले, अंकगणिती श्रेणीचे सूत्र वापरणे, जे काही त्यातले सगळे पॉईंट आहेत, दोन तीन किंवा ठराविक पॉईंट घेऊन त्याच्यानंतर त्याच्यावरती एक क्विज असते. इथं दुसरा पॉईंट आला की त्याच्यानंतर त्याची क्विज, आणि असं पूर्ण चॅप्टर झाल्यानंतर ॲट the एंडला तुमची एक युनिट टेस्ट म्हणजे घटक चाचणी किंवा एक चाचणी त्याच्यावरती घेतली जाते, जेणेकरून तुमच्या पूर्ण धड्याचा अभ्यास त्या ठिकाणी तपासला जाऊ शकतो. अतिशय छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे maharashtra शासनाने आणि khanacademy यांच्या संयुक्त विद्यमाने. तर विद्यार्थ्यांनी याचा जास्तीत जास्त उपयोग करावा. आणि जर विद्यार्थ्यांना काही लॉग इन करताना किंवा लर्निंग करताना जर काही अडचणी येत असतील, टेक्निकल अडचणी, तर त्यांनी अवश्य त्या कमेंटमध्ये सांगाव्या, जेणेकरून तुमच्या अडचणींना मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाईल किंवा अडचण जी काय असेल ती आपली त्या तुमची त्या पद्धतीनं तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. काय अडचण असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.